नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी करून दाखवणार आहे. भरपूर प्रमाणात कॅल्शियमयुक्त शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 चमचा मूग डाळ आणि 1 चमचा मटकीची डाळ भिजत ठेवलेली आहे. ही 10 मिनिट आपल्याला भिजवून घ्यायची आहे. 10 मिनिट मी भिजवून घेतलेली आहे आणि बघू शकता डाळ छान भिजलेली आहे. 5 शेवग्याच्या शेंगा कापून सोलून मी घेतलेल्या आहेत. आता या शेंगामध्ये पाणी टाकून शेंगा स्वच्छ धुवून घेऊया. शेवग्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी मी इथे 2 चमचे किसलेलं खोबरं, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. आता आपण हे लसूण, खोबरं आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये सुक्कं वाटून घेऊया. मिक्सरमध्ये लसूण, शेंगदाणे आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे. मी इथे कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया, चिमूटभर हिंग घालूया, अर्धा छोटा चमचा हळद, 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा घरगुती मसाला मी इथे घातलेला आहे. आणि आता घालूयात शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा 1 ते 2 मिनिट परतून घेऊया. शेंगदाणे, खोबरं आणि लसूणचं वाटण घालूया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. आणि आता यामध्ये भिजवून ठेवलेली डाळ घालायची आहे. डाळ घातल्यामुळे आणखीनच छान चवदार ही भाजी होते. आणि आता परत एकदा 1 मिनिटभर परतून घेऊया. बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. आता या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला एक चांगली मोठी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी यायला लागलेली आहे. आता ही भाजी 3 ते 4 मिनिट मोठ्या गॅसवर उकळून घ्यायची आहे. 3-4 मिनिटं भाजी उकळून घेतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवूया आणि कडेने अशी थोडीशी गॅप ठेवूया, म्हणजे भाजी उतू जाणार नाही. आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि आता ही भाजी गॅसच्या कमी फ्लेमवर अधूनमधून उघडून बघायची आहे, शिजली की नाही ते चेक करत राहायचं आहे. आणि ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटानंतर भाजी बघू शकता शिजलेली आहे. आणि आता शेवग्याच्या शेंगाची कॅल्शियमयुक्त रश्श्याची भाजी तयार झालेली आहे.
आता भाजी आपण डिशमध्ये काढून घेऊया. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली घरगुती पद्धतीची शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आता यावरून घालूया फ्रेश कोथिंबीर आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर ही भाजी खूपच चवदार लागते. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.